हॅलो दोस्तो, तर आज मी बनवते ढेमसेची भाजी. हे या पद्धतीचे बर्फाचे ढेमसे असतात. तुम्ही पाहिले असते मार्केटला. आता मार्केटला खूप येतील. या दिवसात मार्केटला ढेमसे खूप येतात. तर ते आता मी धुवून कापून घेईल बारीक. या पद्धतीने मी आता कापून घेतलेले, धुवून घेतलेले चांगले आणि त्याच्यात मी चण्याची डाळ बी टाकेल. तर चण्याची डाळ आपल्या ढेमसेच्या हिशोबाने घ्यायची. बघा, या पद्धतीने एवढी अर्धी वाटी मी ढेमसे घेतले. ते मी पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवले होते आणि धुवून घेतल्यानंतर लसूण घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपले बेसिक मसाले जे असतात ते घेतलेले. तर इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली का मग मी तिथं त्याच्यात तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्याच्यानंतर मग आपण मोहरी, जिरं वगैरे टाकायचं. जिरं आणि मोहरी चांगली क्रसली करू द्यायची. या पद्धतीने आता बघा, माझं तेल चांगलं गरम झालेलं होतं म्हणून मोहरी लगेच हे झाली. आणि याच्यात आता मी <clears throat> लसूण टाकेल. लसूण बी चांगला गोल्डन होऊ देईल, थोडासा लालसर होऊ देईल आणि मस्तपैकी तो हे झाला का मग त्याच्यानंतर आपले जे बेसिक मसाले असतात म्हणजे लाल चटणी, गरम मसाला, धनेपूड, हळद, जिरं, मोहरी हे सगळं टाकायचं. हळद वगैरे, हळद, हिंग, धने पावडर हे सगळे टाकायचे. जिरं पावडर असलं तर तुम्ही जिरं पावडर बी टाकू शकता, पण आपण जिरं टाकल्यामुळं मग जिरं पावडरची गरज येत नाही. तर मग त्याच्यानंतर मग जे मसाला असल्यानंतर मग मी इथं आता ढेमसे टाकून मी ढेमसे चांगले चाळून गेला आणि त्याच्यानंतर जी आपण चण्याची डाळ घेतलेली, चण्याची डाळ टाकून द्यायची. चण्याची डाळ मस्तपैकी फ्राय करून घ्यायची, गरम म्हणजे परतून घ्यायची, चांगला मसाला वगैरे त्याला लागेल असं. आणि हे चांगलं आता परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर त्याच्यात आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, म्हणजे डाळला आणि ढेमसेला शिजायला जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकायचं आणि झाकण लावून शिजू द्यायचं. तर मग हे बघा, या पद्धतीने आता मी ढेमसे आता या पद्धतीने टाकलेले. त्याच्यानंतर मग याच्यात आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ, कोथिंबीर ते टाकूया. हे बघा, चवीनुसार मीठ आणि नंतर मग कोथिंबीर टाकेल. कोथिंबीर बी तुम्ही वरून बी टाकू शकता. या पद्धतीने कोथिंबीर टाकायची आणि नंतर मग परत चाळून सण झाकण झाकून ती शिजू द्यायची आणि शिजल्यानंतर मग मस्तपैकी ती सर्व करायची. हे बघा, आता मी इथे ही डाळ आणि ढेमसे शिजत नाही तोपर्यंत चांगली शिजू दे. तर या पद्धतीने ही इथं आपली तर भाजी झाली. ते बघा, माझी भाजी इथं तयार आहे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. ते बघा, आपली भाजी तयार आहे. तर ही भाजी तुम्हाला ढेमसाची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.